नमस्कार मंडळी, स्वागत करीत आहोत Rushitra Vlogs या चॅनलवरती आणि घेऊन आलेलो आहोत एक नवीन व्हिडिओ. तुमचं आपल्या Rushitra Vlogs या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर मंडळी, तुम्ही लास्टचा व्लॉग बघितला असेल की ऋषी इंडियाला गेला आहे आणि 6 एप्रिलला तो निघाला. 7 एप्रिलच्या मध्यरात्री म्हणजे 2, 2, 2:15 वाजता तो घरी पोचला, आपल्या घरी पोचला. सो आहानाला मध्ये मध्ये आठवण येते आणि विचारते की बाबा कुठे आहे, बाबा कुठे आहे. काल व्हिडिओ कॉलवर बोलला तेव्हा तर तिला बरं वाटलं थोडं की हा बाबा दिसतोय मला. मध्येच सांगते की बाबा ऑफिसला गेला आहे. नंतर तिला वाटते की आम्ही क्रूजला गेलेलो तर बाबा बोटीवर गेला आहे. सो असं काही काही ती तिचं अझ्युम करते आणि चाललं आहे. पण आता सध्या तिच्यासोबत मी आहे, त्याच्यामुळे तिला, <clears throat> कारण की तिला मम्मा लागते, त्यामुळे चांगलं आहे की आता ती तिचं कलरिंग करायला बसली आहे. तर आज 8 एप्रिल आहे आणि आज ओहायो म्हणजे आज सूर्यग्रहण आहे इथे दिसणार आहे. आणि सो ओहायो स्टेटमध्ये म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथेसुद्धा तीव्र दिसणार आहे. आणि मुलांना म्हणजे हा खूप असा दुर्मिळ आणि महत्त्वपूर्ण इव्हेंट आहे आणि त्यामुळे ना मुलांना पण इथे स्कूलमध्ये बरीच माहिती दिली आहे. आणि आता इथे ज्या म्हणजे स्कूलसुद्धा, काही स्कूलसुद्धा बंद आहेत, कारण की डेफिनेटली मुलांच्या सेफ्टीसाठी वगैरे. कारण की आहानाच्या स्कूलमधून पण इवन लेटर आणि ती सगळी माहिती वगैरे आली आणि गॉगल्ससुद्धा दिलेले आहेत मुलांना. सो मजा आहे आणि लोकं तर लांबून लांबून ट्रॅव्हल करत आहेत बघायला, जिथे दिसणार आहे त्या भागामध्ये. म्हणजे जसं की आम्ही आता सिन्सिनाटीमध्ये राहतो आहे, क्लिवलँडमध्ये दिसणार आहे ते, कोलंबसमध्ये दिसणार आहे. सो लोकं तिथे ट्रॅव्हल करत आहे. आणि आहानाला तर मी घेऊन बाहेर नाही जाणार आहे, कारण की तिच्या सेफ्टीसाठी आणि ती विदाऊट गॉगल्स आणि विदाऊट हे म्हणजे मला असं वाटतं की नेकेड आईज न बघितलेलं चांगलं आहे. आणि आत्ता इथे वाजलेले आहेत 2, इथे 2 वाजलेत आणि 1:57ला स्टार्ट होणार होतं ग्रहण. मला वाटतं की चालू झालं आहे. आणि आम्ही जिथे राहतो तिथे 3:10पर्यंत 99% दिसणार आहे. म्हणजे माहिती नाही मला की होपफुली काळोख असा होईल आणि ते एक्सपिरियन्स आपल्याला घेता येईल. तर बघूयात. आणि आहाना पण आत्ता झोपली आहे, त्याच्यामुळे मी बघू शकते गॉगल्स लावून. हे असे आहानाच्या स्कूलमधून हे असे गॉगल्स दिलेत आणि हे ॲमेझॉनवर पण अवेलेबल आहेत. आणि जिथे जिथे हे ग्रहण दिसणार आहे प्रखरतेने तिथले हॉटेल्सचे रेट आणि सगळे हॉटेल्स बुक आहेत आणि त्याचे रेटसुद्धा खूप कॉस्टली आहेत. म्हणजे एकदम हौशी लोक एकदम रेडी येतात आणि मला वाटतं की आत्ता पार्कमध्ये वगैरे लोक ऑल सेट आहेत. म्हणजे माझे बरेच मैत्रिणी वगैरे गेलेले आहेत बघायला आणि आत्ता तरी सध्या इथल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती फक्त आणि फक्त सूर्यग्रहणच चालू आहे. सगळे तेच टॉपिक चालू आहेत की कसं बघायचं, झिप कोड टाका आणि मग बघा की तुमच्या एरियामध्ये कधी दिसणार आहे, मग एक्झॅक्ट टाईम आणि किती पर्सेंटेज दिसणार आहे. आत्ता तरी मला मी चेक केलं तर 99.9% म्हणजे ऑलमोस्ट इथे दिसेल. सो let see. मी आता पडदे वगैरे लावून घेतलेत आहानाच्या सेफ्टीसाठी, बट बघूया अराउंड 3 वाजता वगैरे मी खालती जाऊन बघेन गॉगल्स आणि आपल्या प्रिकॉशन्स घेऊन कसं दिसतंय. सो मी आत्ता इथेच उभं राहून हे आपले ग्रहणाचे गॉगल्स घालून बघितलं तर सूर्याच्या म्हणजे चंद्राची प्रतिमा हळूहळू सूर्यावरती येत आहे आणि हळूहळू आता काळोख व्हायला स्टार्ट झाला आहे. म्हणजे आत्ता जस्ट 10% ती चंद्राची प्रतिमा आलेली आहे आणि मजा आहे. मी आत्ताच जस्ट एक्सपिरियन्स केलं, पण ह्या ग्रहणाच्या गॉगलमध्ये खूप स्पष्ट दिसते असं ऑरेंज कलरचं सूर्य आणि मग त्याच्यावरती ती चंद्राची प्रतिमा. Great experience. पूर्ण काळोख झालेला आहे घरात. 3 वाजलेत आणि आपलं संध्याकाळी 7 वगैरे वाजता कसा काळोख होतोय तसा पूर्ण काळोख झाला आहे. सो मंडळी, आत्ता जस्ट गॉगल यूज करून बघून आली तर चंद्राने सूर्याला ऑलमोस्ट 90% झाकलं आहे आणि तुम्ही बघू शकता की पूर्ण काळोख झाला आहे बाहेर. आपलं 7-7:30 वाजता कसा काळोख होतो तसा काळोख झाला आहे आणि आत्ता इथे 3 वाजलेत, 3:05 झालेले आहेत आणि पक्ष्यांचे आवाज चालू झालेले आहेत, कारण की पक्ष्यांना बिचाऱ्यांना कळत नसेल की त्यांना वाटत असेल आता संध्याकाळ झाली, घरी जाण्याची वेळ झाली आहे. सो असं सगळं चालू. मंडळी, पूर्ण काळोख झालेलं आहे बाहेर आणि ज्या ऑटोमॅटिक लाईट लागतात काळोखात त्या सगळ्यांच्या टर्न ऑन झालेल्या आहेत. हा तुम्ही बघू शकता की हे दुपारचे 3 वाजलेत, ऑलमोस्ट सगळा काळोख, म्हणजे ऑलमोस्ट चंद्र सूर्यावरती म्हणजे सूर्याला पूर्ण झाकून टाकलेलं आहे. हे दुपारचे 3 वाजता आणि तुम्ही झाडाची सावलीसुद्धा बघू शकता. घरात तर पूर्ण काळोख झालाय, पूर्ण काळोख एकदम.
सोलार लाईट्स पण ऑन झालेत काळोखात. आता अंघोळ करून मी आणि आहाना फ्रेश झालेत. आत्ता 5 वाजलेत, 5 वाजून गेलेत, मला वाटतं की 5:15 झालेत आणि खूप छान ऊन पडलं आहे. सो एकंदरीत खूप छान अनुभव होता आणि हा खूप असा दुर्मिळ अनुभव आहे. म्हणजे ह्या गोष्टी सतत होत नाहीत, खूप वर्षानंतर होतात. म्हणजे असं म्हणतात की आता ही गोष्ट म्हणजे हे अशा पद्धतीचं ग्रहण 300 वर्षानंतर बघायला मिळेल. म्हणजे I think आणि आत्ता समर चालू असल्यामुळे 8, 8:30पर्यंत सूर्य असतो. तुम्ही बघाल की आता इतका छान उजेड आणि हे बघा ऊन रूममध्ये आलेलं आहे, त्यामुळे खूप फ्रेश वाटते. सो आता भूक लागली आहे आणि आता मस्त भजी करायचा प्लॅन आहे माझा. आणि आता ऋषीची म्हणजे भजीचं नाव काढलं तर ऋषीची आठवण आली, कारण की ऋषीला भजी खूप आवडते. सो मंडळी, व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्यायला विसरू नका. Until next video, bye bye. Bye bye.